नमस्कार. आजची आपली म्हण आहे उडत्या पाखराची पिसे मोजणे. उडणाऱ्या पाखराची पिसं मोजणं हे अवघडच नव्हे तर अशक्य काम असतं. पण असं एखादं अवघड कार्य एखाद्याला जमत असेल तर म्हणतात तो उडत्या पाखराची पिसं मोजणारा मनुष्य आहे. पोलीस इन्स्पेक्टर गुन्हेगाराला लगेच ओळखतो. विद्यार्थ्याला किती अवगत आहे हे शिक्षकांना समजायला वेळ लागत नाही. जोहरी हिरा लगेच पारखतो. काही विद्यार्थी काही सेकंदात गणितं सोडवतात. म्हणजेच एखाद्या अवघड गोष्टीही सहजपणे जमत असतील तर त्याला म्हणतात उडत्या पाखराची पिसं मोजणे.
प्लेलिस्टमधून आतापर्यंत अपलोड केलेले म्हणींचे व्हिडिओ बघा आणि तुम्हाला या व्यतिरिक्त माहीत असलेल्या म्हणी सुचवा, म्हणजे लवकरच त्यावर व्हिडिओ तयार करेन. दररोज नवीन म्हण समजून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या मित्रमैत्रिणींना अवश्य शेअर करा. धन्यवाद.